जम्मू काश्मीरमधून जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू झाली आहे. मिमेंदर या भागामध्ये काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यावर भारताच्या सुरक्षा दलांनी त्यांना घेरले आणि रात्रीपासून इथे गोळीबार सुरू आहे. नियंत्रण रेषेजवळ भारताचे पाच जवान आतापर्यंत जखमी झाल्याचं कळतंय. भारताकडून पाकच्या पाच चौक्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहे आणि सीमा भागामध्ये अशा प्रकारचे वातावरण सध्या सगळं दिसतंय. जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये ही चकमक सुरू आहे. मिमेंदर भागात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यावर भारताच्या सुरक्षा दलांनी त्यांना घेरलेलं आहे आणि त्यानंतर रात्रीपासून इथे गोळीबार सुरू आहे. सीमेवर सगळीकडे अशाच प्रकारची परिस्थिती सध्या दिसते आणि ही दृश्य आपल्याला शोपिया या जम्मू काश्मीरमधल्या भागातून दिसतीये. इथल्या इमारतींमध्ये दोन दहशतवादी, नागरी वस्तीमध्ये हे दहशतवादी लपून बसले असल्याचं कळतंय.